शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, आंबा, करंजफेण परिसरातील गावात ताप, सर्दी, खोकला, घशाचे आजार असलेल्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे खासगी रूग्णालय फुल झाली आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं गावागावात आरोग्य तपासणी करण्याची मागणी होतीये. वाढलेल्या तापमानाचा फटका शाहूवाडी तालुक्याला बसलाय. तालुक्यातील जनता उष्णतेमुळे हैराण झाली आहे. एप्रिल महिन्यात कडाक्याचं ऊन तर मे महिन्याच्या सुरुवातीला ढगाळ वातावरण आणि मध्येच कडक ऊन यामुळं व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण वाढलंय. थंडी, सर्दी, खोकला, मळमळणं, घशाचे आजार बळावले आहेत. त्यामुळं खासगी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णांच्या गर्दीनं फुल झाली आहेत. दिवसभर उष्ण वातावरण आणि सायंकाळी आभाळ येत असल्यानं डोकेदुखी, अंगदुखीचे आजार वाढले आहेत. मलकापूर, बांबवडे, आंबा, करंजफेण, भेडसगाव, सरूड, शित्तूर, वारुण, काणवण, अणुस्कुरा, येळवण जोगाई, पिशवी या गावात रुग्णांची संख्या वाढली असून आरोग्य विभागानं गावागावामध्ये सर्वेक्षण करून तपासणी करावी अशी मागणी होतीये.